सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक हृदय चक्रधर सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 235मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज 5 सप्टेंबर भारताचे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. त्यांचा जन्मदिवस म्हणून शिक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि या शिक्षक दिवसाचं शिक्षकाचं महत्त्व काय आहे? त्यांनी शिक्षकाचं नातं विज्ञानाशी जोडलं, ज्ञानाशी जोडलं आणि एक नवीन शैक्षणिक क्रांती घडवून आणली. अशा सर्वपल्ली राधाकृष्णन यांना आपण आदरांजली वाहूया, त्यांना त्यांच्या जयंतीच्या मंगलकामना देऊया. आजचा शिक्षक हा तेवढा आदर्श शिक्षक राहिला नाही जेवढे आदर्श त्यांनी जपायला पाहिजे. आज शिक्षकामुळे समाजात किती बदनामी होते शिक्षणाची. त्यामुळे शिक्षकाचं खाजगीकरण, नको त्या प्रणालीचा जन्म होतो. धर्मसत्ताक राज्यपद्धतीची प्रणाली शिक्षणात येते आणि त्यात वेगवेगळ्या प्रकृतीपासून विकृतीला सुद्धा जन्म दिला जातो. त्यातून म्हणजे छोट्या छोट्या बालकांवर, बालिकेंवर अत्याचार, अन्याय होत असतात. आणि यातून, या संदर्भातून मला एक गझल म्हणजे आठवली. त्या नुकतीच तयार केलेली गझल आपण आपल्यासमोर मी सादर करीत आहे. तर ऐका, गझलेला शीर्षक आहे आदर्श. शिक्षकांनी शिक्षकांना सारखा सन्मान द्यावा. शिक्षकांनी शिक्षकांना सारखा सन्मान द्यावा. आपले आदर्श जपण्या बहुजनांचा प्राण व्हावा. शिक्षकांनी शिक्षकांना सारखा सन्मान द्यावा. ज्ञानदानाने पिढ्याचा केवढा उद्धार केला. ज्ञानदानाने पिढ्यांचा केवढा उद्धार केला. स्वाभिमानी स्वावलंबी जीवनाचा वाण व्हावा. शिक्षकांनी शिक्षकांना सारखा सन्मान द्यावा. अंगठा देणार नाही एकलव्याची निशाणी. अंगठा देणार नाही एकलव्याची निशाणी. कपट द्रोणाच्या मतीचा प्राणही कुर्बान व्हावा. शिक्षकांनी शिक्षकांना सारखा सन्मान द्यावा. आपले आदर्श जपण्या बहुजनांचा प्राण व्हावा. धर्मजातीचे रूढीचे मतलबी पाठक नको रे.
धर्मजातीचे रूढीचे मतलबी पाठक नको रे, अंधभक्तांशी लढाया जोश हा निर्माण व्हावा. शिक्षकांनी शिक्षकांना सारखा सन्मान द्यावा. आपले आदर्श जपण्या बहुजनांचा प्राण व्हावा. व्याभिचारी शिक्षकाची काय बदलापूर घटना, व्याभिचारी शिक्षकाची काय बदलापूर घटना, या कलंकाला मिटाया न्याय शरसंधान व्हावा. शिक्षकांनी शिक्षकांना सारखा सन्मान द्यावा. आपले आदर्श जपण्या दुःखितांचा प्राण व्हावा. चांगला माणूस घडण्या पाहिजे शिकवण खऱ्याची, चांगला माणूस घडण्या पाहिजे शिकवण खऱ्याची. मनसुबा खोटारड्यांचा तोडण्या फरमान व्हावा. शिक्षकांनी शिक्षकांना सारखा सन्मान द्यावा. बंधुता स्वातंत्र्य समता न्याय देते पाठशाळा, बंधुता स्वातंत्र्य समता न्याय देते पाठशाळा. बदलता इतिहास लिहिण्या, बदलता इतिहास लिहिण्या श्वासही विज्ञान व्हावा. शिक्षकांनी शिक्षकांना सारखा सन्मान द्यावा. आपले आदर्श जपण्या दुःखितांचा प्राण व्हावा. आपले आदर्श जपण्या दुःखितांचा प्राण व्हावा. मित्रांनो, आदर्श या गझलेला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी सम्यक विचार ऊर्जा या चॅनलचा व्हिडिओ फॉरवर्ड करा. तसेच या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा. आपण कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या संवेदना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या सुधारणांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय नमो बुद्धाय, जय शिक्षक दिवस.